याला नाचणी म्हणतात, नागली म्हणतात, कोणी रागीही म्हणतं. हे आहारात चांगलं असतं, याच्यात प्रोटीन असतात, फायबर असल्यामुळे पोट साफ होतं, हाडं मजबूत होतात आणि वजन कमी करण्यासाठी अत्यंत योग्य आहे ही नागली किंवा नाचणी म्हणू शकतात. ह्या नाचणीपासून नाचणी सत्व घरच्या घरी कसं तयार करायचं हे मी सांगते. त्यासाठी एक किलो ही नाचणी घेतलेली आहे, ती स्वच्छ करून घेतलेली आहे आणि ती आता आपल्याला चोवीस तास पाण्यात भिजत ठेवायची आहे. आता आपली नाचणी भिजून चोवीस तास झालेले आहेत. बघू शकतात नाचणी भिजलेली आहे. आता आपण तिला स्वच्छ धुवून घेऊ. आता आपली नाचणी स्वच्छ धुवून झालेली आहे. आता आपण अशी पाणी नाचणी घेऊन नाचणी या पद्धतीने स्वच्छ धुवून निथळून घ्यायची आहे. आता ह्या पद्धतीने पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे, याच्यातलं पाणी अजिबात राहायला नको. पूर्ण पाणी आपलं असं काढून घ्यायचं आहे. पूर्ण ही नाचणी अशी कोरडी झाली पाहिजे. आता ह्या पद्धतीने आपण आता याच्यातलं पूर्ण पाणी काढून घेणार आहोत. आता नाचणीतलं सर्व पाणी निघालेलं आहे. ह्या सुती कपड्यात आपली ही नाचणी अशी बांधून ठेवायची, आपल्याला अशी टाकून घ्यायची. आता ही नाचणी आपल्याला बारा तास कापडात अशी घट्ट बांधून ठेवायची आहे. जास्त वेळ ठेवली तरी चालते, पण आपल्याला मोड अगदी कमी आणायचे, त्यामुळे आपण बारा तासच ठेवणार आहोत. या पद्धतीने आपल्याला अशी नाचणी बांधून ठेवायची आहे चाळणीत. खाली असं भांडं ठेवायचं, त्याच्यावर चाळण, मग हे सुती कपड्यात बांधलेली नाचणी. आपले बारा तास झालेले आहेत. आता आपल्या नाचणीला किती मोड आले ते आपण बघूया. आता आपल्या नाचणीला मोड आलेले आहेत. हे मोड जास्त मोठे नको, ह्याच पद्धतीने मोड आलेले आहेत तेव्हाच पीठ छान येतं. मोड जास्त असले तर पिठाचं प्रमाण खूप कमी होतं. आता ही नाचणी अशी पसरून घ्यायची आहे सुती कपड्यावर, अशी पातळ पसरवायची म्हणजे लवकर वाळेल. पद्धतीने अशी पसरून घ्यायची आणि वाळत घालायची आपल्याला. आता ही नाचणी आपल्याला घरातच किंवा फॅनखाली पाच ते सहा तास वाळू द्यायची. आपली नाचणी आता वाळलेली आहे. ही नाचणी वाळली आहे की नाही कशी समजायची? तोंडात टाकल्यावर ती जर दबली गेली दाताखाली तर समजायचं ओली आहे, आणि ती कुरकुरीत वाजली, त्याचा तुकडा पडला तर समजायचं ती वाळली आहे. आपण ही आता ही नाचणी गिरणीतनं दळून आणलेली आहे.
पसरट भांड्याला असं कापड घट्ट बांधून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता थोडं थोडंसं पीठ घ्यायचं आहे, कापडाला असं या पद्धतीने गाळायचं कापडावर टाकून. या पद्धतीने आता आपण नाचणी अशी कापडाने गाळून घेतलेली आहे. आता हा कोंडा बाजूला काढून घेऊ. या पद्धतीने आता आपण सर्व नाचणी अशी गाळून घ्यायची आहे. आता कोंडा बाजूला काढून घ्यायचा, तो कसा काढायचा ते सांगते. आता शिल्लक राहिलेला कोंडा या पद्धतीने काढून घ्यायचा. आता ह्या पद्धतीने आपल्याला सर्व नाचणी अशी गाळून घ्यायची. एक किलो नाचणी नाचणीचं हे नाचणी सत्व तयार झालेलं आहे आपलं. हे बघा, हा कोंडा राहिलेला शिल्लक. या कोंड्यामध्ये ही वाटी तांदूळ मी टाकून घेतलेले आहेत. हे कोंडा आणि तांदूळ असे मिक्स करून आपण दळून आणूया. याच्या आपण भाकरी करू शकतो, डोसे करू शकतो. हा कोंडासुद्धा खूप उपयुक्त आहे आणि पौष्टिक आहे. एवढी वाटी आपण तांदूळ घेतलेले आहेत. आता आपण अंकुरित नाचणी सत्वाची पेज बनवणार आहे. त्यासाठी मी अगदी थोडं तूप टाकून घेतलेलं आहे. बघू शकतात, एक चमचा मी अंकुरित नाचणी सत्व टाकलं आहे. अगदी मंद आचेवर आता हे पीठ आपण भाजून घेणार आहोत. हे पीठ नाचणी सत्व हे नाचणी सत्व आपण मंद आचेवर भाजून घेणार आहोत. थोडं तूप टाकलेलं आहे. आपलं नाचणी सत्व आता छानपैकी असं भाजत आलेलं आहे. आता हे नाचणी सत्व आपण व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. यात अर्धा ग्लास गरम पाणी मी टाकत आहे. गॅस बंद करून घ्यायचं, हळूहळू टाकत राहायचं. आपण आता थोडंच पाणी घेतलं होतं, गुठळ्या राहिल्या ते ह्या पद्धतीने मोडून घ्यायच्या. हे अर्धा ग्लास पाणी आपण पूर्ण ओतून घेतलेलं आहे. आपल्याला जर खूप पातळ हवं हवं असेल तर पातळ करू शकतात, थोडं घट्ट हवं असेल तर घट्ट, पण हे थंड झालं की जास्त घट्ट होतं. आता आपण चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत, अगदी थोडं.
या पद्धतीने व्यवस्थित उकळू द्यायचं आहे. किंवा याला पेज म्हणू शकतात किंवा असं सूप म्हणू शकतात. हे जर आपण लहान बाळाला दिलं तर खूप पौष्टिक आहे, त्यांची हाडं मजबूत होतात, पोट खूप वेळ भरलेलं राहतं. बाहेर जाताना जर दिलं तर मुलं शांत राहतात, पण इतकं गरम द्यायचं नाही, त्यांना कोमट द्यायचं. बघा आता अगदी व्यवस्थित हे नाचणीची पेस्ट तयार झाली आपली. पातळ करायचं असेल तर थोडं सूप करायचं आणि हे जसं जसं थंड होईल ना तसं तसं ते घट्ट होत जाईल. हे बघा आता आपण ही पेज बनवलेली, ही खूप गरम आहे. आता ही हळूहळू घट्ट होत जाईल. ही वृद्धांना, वयोवृद्धांना पण दिली तर खूप छान आहे. पोटभरीचा नाश्ता होऊ शकतो त्यांचा, लहान मुलांचा, वृद्धांचा. पेज कोमट असतानाच लहान मुलांना द्यायची, गरम असल्यावर, खूप गरम असल्यावर द्यायची नाही आणि गारही द्यायची नाही.